मला हलक्यात घेऊ नका, ज्यांना हा संकेत समजून घ्यायचा त्यांनी समजून घ्या, एकनाथ शिंदेंचा इशारा कोणाला? शिवसेना मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज विदर्भ दौऱ्यावर असून नागपूरमधील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते सहभागी होत आहेत आणि त्याच अनुषंगाने नागपूर दौऱ्यावर आले असता पत्रकारांच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली आहेत, तसेच विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये नाराज असल्याचं बोललं जातंय. अनेक मंत्रिमंडळ बैठकीला त्यांची अनुपस्थिती दिसून आली. तर आपल्या साताऱ्यातील दरे गावातील मुक्कामही वाढला होता. त्यानंतर आता ते शिवसेना पक्षाच्या मेळाव्यात सक्रिय झाले असून विरोधकांना थेट इशारा देत आहेत की मला हलक्यात घेऊ नका, ज्यांना हा संकेत समजून घ्यायचा आहे त्यांनी समजून घ्या असं म्हणत ते आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा हा इशारा नेमका कोणासाठी आहे, विरोधकांसाठी की सत्तेतील सहकाऱ्यांसाठी, याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आणि आज विदर्भ दौऱ्यावर असून दोन मेळावे आयोजित केलेले आहेत आणि निवडणूक प्रचारात मी सांगितले होते की निवडणूक जिंकल्यानंतर मी येईन, त्या अनुषंगाने आजचा दौरा आहे असं एकनाथ शिंदेंनी यांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत जिंकल्यानंतर आमची जबाबदारी वाढलेली आहे, त्याच अनुषंगाने लोकांचे आभार मानायला मी विदर्भात आलो आहे. मी आधीच बोललो आहे, ज्यांनी मला हलक्यात घेतलं, मी बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचा कार्यकर्ता आहे, त्याच अनुषंगाने मा सगळ्यांनी माझं मूल्यमापन करावं. त्यांनी मला हलक्यात घेतलं, त्यांचा मी दोन हजार बावीसमध्ये टांगा पलटी केला, सरकार बदललं, लोकांच्या मनातला डबल इंजिनचा सरकार आणून दिलं. विधानसभा निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की मी आणि devendrafadnavis दोनशेपेक्षा जास्त जागा निवडून आणू. यंदाच्या निवडणुकीत दोनशे बत्तीस जागा आणल्या आहेत आणि त्यामुळे लोकांनी मला हलक्यात घेऊ नये, ज्यांना हा संकेत समजून घ्यायचा त्यांनी समजून घ्या असं म्हणत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना आणि संबंधितांना थेट इशारा दिलाय. मला महादजी शिंदे पुरस्कार मिळाला, शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला गेला. एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी व्यक्तीला पुरस्कार देतो आणि महादजी शिंदे यांच्यासारख्या पराक्रमी महापुरुषाच्या नावाने पुरस्कार दिला जातो. त्या संदर्भात ही लोक किती जळालेत, किती जळणार, एक दिवस जळून खाक होणार अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता शिवसेना यू बी टी पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलाय. तसेच पुरस्कार सोहळ्यातून शरद पवार यांचाही अपमान करण्यात आलाय. साहित्यिकांना दलाल म्हणून ज्यांचा अपमान केलाय, महादजी शिंदे यांच्या वंशजांचा अपमान केलाय, कधीतरी सुधरा, माझ्यावर कितीही आरोप करा, शिव्या द्या, जोवर जनता माझ्यासोबत आहे काहीच होणार नाही असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे.
कसं आहे याच्यामध्ये अं, काही लोक म्हणाले धक्का पुरुष झाले. खरं म्हणजे त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी मजबूत धक्का देऊन कायमचं घरी बसवलेलं आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांच्या विचाराला धक्का देणारे, आणि बाळासाहेबांचा विचार सोडणारे किंबहुना पक्षातल्या चांगल्या लोकांना, अ, त्यांची नावं मी घ्यायला गेलो तर खूप वेळ लागेल, पण जे चांगलं काम करणारे, पक्ष वाढवणारे लोक, त्यांना धक्का मारून बाहेर काढणारे अ, जे अ, पक्षाचे नेते आहेत त्यांना अ, जनता धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अ, शिवसैनिक आमच्या सोबत येत आहेत आणि शिवसैनिक सोबत येत आहेत, एक विश्वास दाखवत आहेत आणि या विश्वासाला पात्र ठरण्याचं काम शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची, आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना काम करते. आणि म्हणून एक अ, शेअर बाजाराचं तुम्हाला मी सांगतो, शेअर बाजारमध्ये अ, ज्या कंपनीचे शेअर त्याचे क्रेडिबिलिटी असते आणि विश्वास असतो ते शेअर लोक खरेदी करतात. किती बाजारामध्ये उलथापालथ झाली तरी ते शेअर खालीवर होत नाहीत, असे आमची शिवसेना आहे. आणि त्यामुळे अ, आप- या अ, शिवसेनेवर लोक विश्वास ठेवतायत. खरं म्हणजे काम करणारी शिवसेना, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन जाणारी शिवसेना आणि विकासाला प्राधान्य देणारी शिवसेना. म्हणून अडीच वर्ष मी जे काम केलं, महायुती, मी, अ, देवेंद्रजी, अजितदादा एक टीम बनून काम आम्ही केलं आणि त्याचा परिपाक जो आहे या विधानसभेत दिसतोय. ते, अ, अ, क्या कहा पहले आपने कि मुझे हल्के में नहीं ले, ये तो मैंने पहले ही कहा है. जिन्होंने मुझे हल्के में लिया है, मैं एक कार्यकर्ता हूँ, सामान्य कार्यकर्ता हूँ, लेकिन बाला साहब और दिघे साहब का कार्यकर्ता हूँ, ये समझ के मुझे अ, सबने लेना चाहिए. और इसलिए जब हल्के में लिया तो दो हज़ार बाईस में टांगा पलटी कर दिया, सरकार को बदल दिया, आम लोगों के आ, मन की सरकार को हमने लाया वहां पर. और डबल इंजन की जो लोग चाहते थे, डबल इंजन की सरकार चली. और देखो, मैंने उस वक्त कहा था विधानसभा के पहले मेरे भाषण में कि मैं और देवेंद्र जी दो सौ से ज्यादा सीटें लाऊंगा, तो दो सौ बत्तीस सीट आई है. और इसलिए मुझे हल्के में मत लेना. ये इशारा जिनको समझना है वो समझ ले और मैं मेरा काम करते रहूंगा. रोज आरोप लगा रहे, रोज देखो महादजी शिंदे पुरस्कार मिला, पवार साहब ने पुरस्कार दिया. एक मराठी मानुस एक मराठी मानुस को एक अ, पुरस्कार देता है. जो महापराक्रमी महादजी शिंदे, ये बहुत बड़े योद्धा थे, उनके नाम से महा महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार मेरे जैसे कार्यकर्ताओं को दिया गया. उस पर भी कितनी जलन हो गई, कितने जलोगे, कितने जलोगे, एक दिन तो जलकर खाक हो जाओगे. और इसलिए मैं कहता हूं कि उस वक्त पवार साहब का भी अपमान किया, जिन्होंने अ, उनको मुख्यमंत्री बनाया था, उनका भी अपमान किया. साहित्यिक लोगों को दलाल कहा, उनका भी अपमान किया. महादजी शिंदे जी, उनके वंशजों का भी अपमान किया. मेरा तो अपमान छोड़ो, और उसमें अमित शाह जी का भी नाम जोड़ा गया. बोले ये पुरस्कार अमित शाह जी को है. क्यों? क्या ये सब चल रहा है? कभी तो सुधरने सुधरेंगे कि नहीं? और इसलिए मैं अभी भी कहता हूं, देखो, मुझे कितने भी आरोप लगाओ, कितनी भी गालियां दो, लेकिन जब तक ये पूरी जनता महाराष्ट्र के हमारे साथ है तब तक मुझे कोई चिंता नहीं है.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.